स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पडवळाची भाजी करून दाखवणार आहे. पौष्टिक भाजी अशी आहे ही. तर आता आपण करायला सुरुवात करूया. धुवून घेतलेले आणि आता आपण चिरून घेऊया. आता चिरून घेताना पहिल्यांदा त्यातल्या आत मी आता सुरुवात करते आणि तुम्हाला दाखवते. यातल्या ज्या बिया जरी कवळ्या असल्या तरी आपण काढून टाकायच्या. अशा चमच्यानी पटकन निघतात. अशा चमच्याने तुम्ही ह्या बिया काढून घ्या. अशा आता मी बिया काढून घेतल्या. आता आपण बारीक चिरायची छान अशी तुपट छान भाजी लागते ही. मी अशा पद्धतीने सगळी भाजी कापून घेते. नंतर तुम्हाला हे आता आपले सगळे सगळी कापून झालेली आहे भाजी छानपैकी सुंदर अशी बारीक असती तशी कापून घ्यायची. भाजी खूप छान लागते याची. तर मी हे बाउलमध्ये ट्रान्सफर करते. मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता आपल्याला तेल घालायचे. याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. मी आधी जी आपण भाजी कापली पडवळाची ती आधी भाजून घ्यायची आपल्याला. त्यात आपण तेलामध्ये थोडी फ्राय करून घ्या. भाजीला खूप चव छान येते म्हणून. थोडीशी आपण एक त्याचा स्वाद येते चांग ह्याचा जो भाजीला जो हिरवटपणा असतो ना तो जाण्यासाठी जाण्यासाठी मी थोडं जरा भाजून घेणार आहे. भाजीची चव पण छान होते भाजल्यामुळे. थोडंसं तेल घालायचं, जास्त नाही. आपली ही पारंपरिक भाजी आहे, डब्यासाठी सुद्धा होऊ शकते. आणि डब्यामध्ये चपाती भाजी तुम्ही डब्याला देऊ शकता. खास डब्याचीच भाजी आहे. तेल टाकून जरा थोडी भाजली ना की खूप छान लागते. <clears throat> काढून घेऊया ही भाजी.
त्याच कढईत आपल्याला तेल घालायचं आहे. थोडी अर्ध अर्धा चमचा मोहरी घालायची, थोडी घालायची, जास्त नाही. आणि जिरे आहे छोटा अर्धा चमचा. कांदा एक मोठा मी कापून घेतला आहे, तो घालूया. भाजत आलेला आहे चांगला. त्यात आता मी आलं लसूण पेस्ट घालणार आहे एक चमचा. चांगला आपण ते तेलात भाजून घेऊया. आलं लसूणाचा स्वाद आहे ना तो तो थोडासा जाण्यासाठी आपण भाजून घेऊया. कांदा असा पसरून ठेवला ना तुम्ही कढईमध्ये, असा व्यवस्थित लवकर भाजला जातो मेन. आता आपल्या यामध्ये रेग्युलर मसाले घालायचे. कांदा लसूण जो मसाला असतो ना तो घात एक अर्धा चमचा मी घालते. हिंग घालायचं आहे थोडासा, हळद, अजून आपल्याला मिरची पावडर घालायची थोडीशी अर्धा चमचा, धनाजिरा पावडर एक चमचा. आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं छान. हे मसाले तिखट हे सगळे ह्या कांद्यात मिक्स झाले पाहिजेत. टमाटे अर्ध चिरून घेतले ते घालूया आपण. टोमॅटो चांगलं भाजण्यासाठी म्हणजे मऊ होण्यासाठी जरा दोन मीठ घालूया. आता मी यात यात भाजीचं जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मी यातच घालून घेते अर्धा चमचा. म्हणजे टोमॅटो पण सॉफ्ट होतं आणि भाज्या सगळ्या मिक्स होतात छान. भाज्यामध्ये मसाला खूप छान मिक्स होतो. कांद्यामध्ये जो हा मसाला जे आपण घातला ना रेग्युलर, तो टोमॅटो एकजीव होण्यासाठी थोडंसं मी पाणी घालणार आहे. ह्यावर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिट झालेले आहे. चण्याची डाळ मी अर्धा तास आधी भाजी चिरायच्या अगोदर मी भिजत ठेवलेली. अर्धा तास ठेवा, छान भिजते आणि ती आपल्याला ह्यामध्ये घालायची. पाणी काढून आपल्याला ही डाळ घालायची ह्यामध्ये. भिजली टोमॅटोमध्ये टाकून घ्यायची म्हणजे परतली जाते छान डाळ आहे. मिनटं आपण एक झाकण ठेवूया. आपले दोन मिनिट झालेले डाळ टाकल्यानंतर पाहू शकता तुम्ही कलर किती सुंदर आला छान. भाजी पण अशीच मस्त. ह्याच्यात आता आपल्याला व्यवस्थित हलवून घेऊया. चमचा किंवा थोडासा आपल्याला एक किचन किंग मसाला घालायचा ह्याच्यात.
हलवून घे. भाजी जी तेलामध्ये जी फ्राय किंवा भाजून घेतली होती ती आता आपण ह्यामध्ये घालायची मसाल्यामध्ये. आता आपल्याला जास्त भाजून घेतल्यामुळे आपल्याला जास्त हे भाजायचे नाही. तर आता झाकण ठेवून थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही. आणि झाकण ठेवून एक सात सात मिनिट शिजत ठेवायची भाजी आपल्याला. मीठ टाकलेलं आहे आपण, नंतर तुम्ही जरा टेस्ट करून जर बघितलं वाटलं तुम्हाला कमी आहे तर तुम्ही घालू शकता. आणि ही भाजी कशी आहे, पडवळाची भाजी, कॅल्शियम भरपूर आहे ह्याच्यामध्ये, फायबर भरपूर आहे. मुलांना आवडत नाही पण हे वेगवेगळ्या भाज्या पण मध्ये मध्ये करून द्यायच्या. ह्या टिफिनला चपाती भाजी देऊ शकता. डायबिटीस हार्टला चांगली आहे, म्हणून ही भाजी खायची मध्ये मध्ये. तर मुलांना आवडत नाही पण तरी पण ह्या पारंपरिक भाज्यासुद्धा मधून मधून करायच्या. कोथिंबीर मी थोडी घातली, म्हणजे पाण्यामध्ये आता पाणी घातल्यानंतर त्यात स्वाद उतरेल ना कोथिंबीरचा, म्हणून कोथिंबीर घातली. कलर काय सुंदर आला आहे बघितलं ना तुम्ही. खूप भाजी तशी छान भाकरी करा, चपातीवर खावा. आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, शिजायला भाजी. तर पाच ते सात मिनिट मी ह्याच्यावर झाकण ठेवते, आपल्याला भाजी शिजायची आहे म्हणून. सात मिनिट झालेले आहे, तर आपण आपली भाजी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर भाजी झाली एकदम, खूप छान दिसते आणि म्हणजे.